हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वासू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष. सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनंतर पौष मासाला सुरुवात होईल. कृष्ण पक्ष कृष्ण पक्ष आहे मित्रांनो. सकाळी सात वाजून तेरा मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून बावीस मिनिटांनंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो गंड योग आहे. दुपारी चार वाजून सतरा मिनिटांनंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो नागकरण आहे. सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनंतर बव करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास जर या राशींच्या जातकांना होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जन्मकुंडलीसह जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन समजावून घ्यावे की आपला शनी जो आहे तो कुंडलीमध्ये शुभ स्थितीत आहे का अशुभ स्थितीत. अशुभ स्थितीत असेल तर त्रास नक्कीच होणार मित्रांनो. त्यासाठी आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार. शुभ स्थितीत असता काही करण्याची गरज नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह दहा नोव्हेंबर पासून, शुक्र ग्रह चौदा डिसेंबर पासून अस्तंगत होत चाललेले आहेत. तर वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह अकरा नोव्हेंबर पासून वक्री होत चाललेला आहे. तर हे तीनही ग्रह आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून काय फळ देणार आहे हे देखील आपल्याला ज्योतिषी समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षते, एक फुल वा फुलाचे पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीस सत्तेचाळीस प्रभादी षष्ठी सहस्रानामध्ये विश्वासु नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू, मार्गशीर्ष मासे, कृष्ण पक्षे, मंदवासरे, मूळ नक्षत्रे, गंडयोगे, नागकर्णे, अमावस्या शुभतिथो, वीरगोत्रात उत्पन्न काळाप मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातोळी संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, यानंतर मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात उपनयन करण्यासाठी चार फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी तीन फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी सहा फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी चार फेब्रुवारी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सहा फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो मधल्या काळामध्ये, कारण शुक्र ग्रहाचा अस्त सध्या सुरू असल्यामुळे आणि शुक्र ग्रह या विधींचा कारक ग्रह देखील आहे मित्रांनो. त्यामुळे मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. आज अमावस्येचा शेवटचा काही उत्तरार्ध भाग शिल्लक असल्याने कोणत्याही प्रमुख धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. उदाहरणार्थ साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, गृहप्रवेश वा जावळ काढणे इत्यादी. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे व परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत, सर्वसामान्यांसाठी ते मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून पण परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण ते खंडित होऊ देऊ नका मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. तेव्हा सुरू करण्यापूर्वी याचा विचार अवश्य करावा. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो, म्हणून आपण महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे या काळात करू नका. जी रेग्युलर आहे तीच कामे करा.
अन्यथा आपल्याला अपयशाला सामोरं जावं लागू शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझे पुढील व्हिडिओ आपला पर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.